काय केलं किती? अयो चावली. ते बेते तर तसंच. म्हणून म्हणतो डोंगरावर जायचं, धुकं जायचं अदुकर. धुकं दाखव की, धुकं दाखव की.
हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. आता आहे सकाळची वेळ आणि आम्ही चाललोय वॉकिंग करण्यासाठी. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच होतं की मी आता सध्या माझ्या घरी म्हणजे खरसुंडीला आले आणि ऐश्वर आणि मी दोघेजण छान असा निसर्गाचा आनंद घेत घेत वॉकिंग करतोय. तर आता इथं डोंगरापर्यंत येऊन पोचलोय आम्ही, म्हणजे डोंगराच्या पायथ्याला आलोय. तर बघा एकदम सगळीकडे धुकं पसरलंय, मस्त वाटतं एकदम. आणि सकाळची फ्रेश ताजी शुद्ध हवा आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते, त्यामुळे भरपूर असा ऑक्सिजन पण भेटतो आणि दिवसभर एकदम फ्रेश वाटतं. आणि ही फुलं बघा किती छान आहेत. आता ह्या झाडाचं नाव काय आहे ते मला माहिती नाही, तुम्हाला जर माहिती असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. मस्त दिसत आहेत ना फुलं. आता घरी माघारी निघालोय आणि जास्ती काही शूटिंग वगैरे घेत बसले नाही, कारण घरी जाऊन अजून साफसफाई वगैरे करायची आहे. दीपावली तोंडावरती आले आणि त्याची सगळी साफसफाईपासूनच सुरुवात प्रत्येक वर्षी करतच असते, पण यावर्षी आम्ही गेलो होतो गावी आणि हे सणासुदीचे दिवस म्हटलं की कामाला पण कोणी बायका वगैरे भेटत नाहीत, त्यामुळे मग म्हटलं आता हळूहळू होईल तसं आपल्या आपण घरच्या घरी करूया.
ड्रॉइंग आहेत बरं का दमाने.
तुझं ड्रॉइंगचं इथं काढून ठेवलंय जरासं, हे काय काय सामान आहे ते, आणि बाकी सगळं आतमध्ये ठेवलंय धूळ जाय म्हणून.
ते असू दे, पण तिथं चिटकवलेलं ड्रॉइंग आहे त्यावर जाऊ दे नको.
आणि हा टेबल पण पुढे घ्यावा लागणार आहे, पाठीमागं धूळ भरपूर साचली.
ती असू दे, त्याचं काय ना, मी मध्ये साफ केलंय वाटतंय.
अरे पण आता आपण तिकडे गेल्यानंतर किती सगळं हे झालं. घड्याळ बंद पडलेलं तसंच
नाही घड्याळ हे करतो.
इथं सुद्धा धूळ किती साठले बघ, तरी खिडक्या बंद होत्या नशीब.
मच्छर लय आले ते.
तर येणारच आता खिडकी उघडी म्हणल्यावर. तरी वरचं डॅडी मला घेऊन लागले, इथलं सगळं वरचं बघ साफ केलंय त्यांनी.
हे काय वरचं साफ केलंय त्यांनी.
एकटीला
आ
तरी एवढं होतंय का? डॅडीने हेल्प केली मला.
मग काय तर बरोबर आहे.
कसं काय एवढी धूळ आली यात काय समज नाही मला. हा ना लाकडी हत्ती तुझ्या डॅडीचा आहे, लहानपणीचा, तुझ्या आई सांगायची.
होय.
हा डॅडी दोन आहेत त्याच्या, म्हणजे ह्यांचा लहानपणीचा आहे.
आत एक आहे ना?
मग त्या म्हणायचे त्याच्या मुलासाठी ठेवायचा आणि जपून ठेवलंय. आणि जड आहे ना चांगला एकदम, म्हणजे हेवी चांगला, जड असल्यामुळे चांगला टिकलाय. एक आठवण लहानपणीची.
त्याला कदाचित मी कलर केला आहे ना. अगोदर दुसरा कलर होता.
कलर एवढ्या वर्षाचा म्हणल्यानंतर ती कलर जाणारच की त्याचा. ऐश्वर, मी काय म्हणते माहितीये का, अजून एक तुझी ट्रॉफी कुठे आहे?
हम्म.
आत ठेवली होती ना जायच्या अगोदर?
काय माहित.
तुझ्या सगळ्या ट्रॉफी ना कपाटात ठेव, कारण बघ असं धूळ बसते रे, असं आहे. नंतर ठेव, आता मी तोपर्यंत तिथंच ठेवते, नंतर तू ठेव. हां
कदाचित तिथंच असेल, चेक कर.
इथं नाही रे, बघितलं की मी इथं.
हाय हाय, तिथंच कुठं तर आहे.
अरे होय की खाली पडली. अरे बघ काय रे, बरी की तुटली नाही.
मध्ये एकदा तुटलेली फेविक्विकनं चिटकवली.
म्हणून तर तुला म्हणते सगळ्या कपाटामध्ये ठेव. बघ आता हे माझ्याकडूनच निघाला धूळ साफ करताना.
आणि आता फेविक्विक.
सॉरी बरं का, मला काय माहिती निघालं नाही. काय झालं होतं, ही खाली पडलेली होती का नाही, तर त्यामुळं बहुतेक कदाचित त्याला ही निघाला असणार आहे अगोदरच. आणि मी साफ करताना मग ते निमित्त झालं, ती माझ्याकडून निघाली म्हणून. फेविक्विकनं चिटकव काय.
अशीच ट्रॉफी चांगली दिसते.
वा वा, लय शहाणा. बरं आता मला बेड तेवढा सारू लाग.
होय.
काय याला धूळ आली काय माहिती.
अयो.
बघ शेरू आले.
ए घसरते ती.
इकडं दरवाजा उघडा आहे तर इकडूनच यायचं आहे की नाही? चल खाली, ती पाडशील सामान सगळं. चल खाली शेरू, तू सरक sir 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 खाली.
त्याला म्हणा हनुमानजींचा फोटो आहे. एक हनुमानजींनी मुक्का मारला की शेरू कुठं जाईल. नाही त्याला काय कळतंय ग. ये ये इकडं.
ऐश्वर, मी हे सगळं असं साफ करते, मग तेच मी म्हणते तू व्यवस्थित ठेव.
ए ते जगन्नाथ जी ती त्यांना तसं ठेवू नको. नाही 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 नाही, ठेवू नको तसं.
मी हा टेबल पुढे घेणार आहे, पाठीमागच्या बाजूचं मला झाडून घ्यायचंय, त्यामुळं
ती मी करतो ग एकाच दिवशी. काल.
एका दिवशी नाही, आजच.
आज घ्यायचं आहे बच्चा.
तिथलं राहिलं की राहतंय का नाही हो, नंतर धूळ तिथं राहते तशीच.
ओ, मला हे टेबल जरा पुढे घेऊन टाका. थोडासा थोडा जरी घेतला तरी पाठीमागचं झाड.
जरा मी हात लावतो, ती पडेल बरं का पायावर.
नाही, गोळी घे.
गोळी घेतली का?
थोडंसं घे की अजून पाठीमागचं झाड आलं पाहिजे. हां, बस बस बस.
घड्याळ ही चालत आहे ना.
बंद पडलं होतं रे. बस, असू दे, दिस हे कपड्याने घेते पुसून.
आता स्टूल लागणार मला इकडच्या बाजूला जायचं. ही वूड पॉलिश आहे का नाही ही मागच्या लॉकडाऊन मध्ये केलेला, अजून चमक आहे बघ त्याला.
म्हणजे असं पॉलिश टाईप दिसतं का?
हा, वूड पॉलिश असते दरवाजा.
ह्याला पण करूया.
कशाला ते लाकडावर असते वूड पॉलिश.
असंच म्हणलं, म्हणजे चमकल अजून.
अहो, बाकीचं मी करते की फक्त माझ्या हाताला येत नाही तेवढं वरचं तेवढं द्या काढून.
हा, मग तूच की वरचं वरचं तुला देतो, परत मग तूच करत बस.
बाकीचं मी आवरते.
मला फक्त स्टूल आणून दे.
हां, देते, थांबा. त्या कुंड्या पण बदलायचे. ती कुंडी फुटलेली ती बदलायची.
उभं घ्यायचं का आडवं?
कसं पण मला माहित नाही बाबा.
काय बघ यू. ओ का इकडच्या साईडला बघा, इंट्रोडक्शन वाचा, सगळं वाचा, सगळं वाचा, वाचा वाचा वाचा.
इकडे ये, पुढे ये, पुढे ये.
अनबॉक्सिंग, अनबॉक्सिंग. अयो, काय आहे?
काढ. वाव. सो व्ह्युअर्स, हा जो तवा आहे तो मामाकडून, म्हणजे माझ्या मामाकडून मम्माला गिफ्टच्या रूपात आलेला आहे.
अरे हा डोशाचा तवा आहे बाळा, डोसा बनवते त्याच्यात.
गेल्या वर्षी काय दिलं ग मम्मा?
त्या हेअरच्या नाही का 4 मशनी दिलेल्या, सेटच होता बघ.
हां बरोबर बरोबर, पॅकेजिंग ते मोठे आहे त्याचं.
ठीक आहे ना? हां, त्याचा पण ब्लॉग बनवलेला की
होता बनवला.
तर बघा आता दिवस माझा साफसफाईमध्ये गेलाय, तरी हे होतेच मदतीला. आणि आता सायंकाळची वेळ आहे, आतमधलं सगळं क्लिनिंग झाले आणि आता बाहेरच्या बाजूचं पण वरचं झाडून वगैरे घेतलेलं आहे. फक्त आता ही फरशी धुवायची राहिली आहे, त्यामुळे म्हटलं फरशी धुवावी आणि नंतर मग दिवाबत्ती, संध्याकाळचा स्वयंपाक. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच प्रकारचे नवीन छान छान वेगवेगळे ब्लॉग जर पाहायचे असतील तर प्लीज आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
ते काय उपयोग आहे लेफ्ट वरनं सिग्नल.
मी कुठं आता खेळतोय?
चला तर मग लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.